हरिओम. माझ्या सर्व भक्त परिवाराला तथा माझ्या सर्व गुरुजनांना माझे जाहीर आव्हान आहे, श्री क्षेत्र मतंग ऋषी आश्रम कासोळा देव इथे येत्या पंधरा डिसेंबरला होणाऱ्या भव्य संत संमेलनामध्ये आपण सर्व आमंत्रित आहात. मी आपल्या सर्वांना जाहीर आमंत्रण व निमंत्रणही देतो की आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी इथं आमंत्रित आहात. आपण संत आणि धर्म या दोन्हीच्या मधामध्ये एक सेतूचं काम करणार आहोत. बघा, संताचं दर्शन घेतल्याने देवमहात्म्यही पवित्र झाले. मग आपण साधू संतांच्या सान्निध्यात जाणे, साधूचं दर्शन घेणे, गुरूंची सेवा करणे, गुरु परंपरेला अनुसरून जे आपला आज देश चालत आहे, या एका वाटेवर जो मार्ग आहे तो मार्ग आहे आपला. आणि या मार्गामध्ये आपण सर्वजण कसे एकत्रित यावं यासाठी झटतात ते कोण संत, आपल्या जीवनाचं सर्वस्व त्याग करतात ते संत, माया मोह लोभ सर्वस्व त्यागून एकाटपणे जीवन जगतात ते संत, एका लक्ष्याला धारण करून संपूर्ण आयुष्य एक निष्ठतेने एका परमेश्वरावर श्रद्धा ठेवून जगतात ते संत. आणि अशा संतांचं बहुदर्शन केल्याने बहुपुण्याचा लाभ होत असते. म्हणून मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने मी सर्वांना जाहीर निमंत्रण करतो. महाराष्ट्र राज्य अथवा इतर राज्यातले माझे सर्व भक्त यांना मी जाहीर निमंत्रण करतो की आपापल्या संपर्कात असलेल्या साधू संतांना माझा हे व्हिडिओ निमंत्रण देऊन त्यांना पाठवा आणि त्यांना माझ्यातर्फे विनंती करा की आमच्या गुरुमाऊलीने आपल्या सर्वांना निमंत्रण दिलेले आहे आणि आपल्याला तिथं जावं लागते. हे आपल्या हक्काचं कार्य आहे आणि हे माझं एकट्याचं नसून हे आपल्या सर्वांचं आहे. आणि सेवा मिळणं हे खूप मोठं पुण्य आहे. आज सेवा हा व्यवसाय झाला, म्हणून निस्वार्थ, निपक्ष, निराभिमानी, कुठल्याही प्रकारचा मानपान न ठेवता, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता जे पुण्य महात्मा, जे साधू संत समाजाची सेवा करतात अशा महात्म्यांना आपल्याला इथे एकत्रित आणायचं आहे. म्हणून आपल्या प्रांतात, आपल्या राज्यात, आपल्या गाव गलीत, खेड्यात जर कुठेही असे महात्मे असतील तर त्यांना माझं हे व्हिडिओद्वारा निमंत्रण आहे. आपण हे व्हिडिओ त्यांना पाठवावं आणि अशा महात्म्यांना श्री क्षेत्र मतंग ऋषी आश्रम कासोळा देव इथे येत्या पंधरा डिसेंबरला आपण आणण्याचे पुण्यमय कार्य करावा. तथा इथं ध्यानयोग शिबिर, व्यसनमुक्ती हे कार्यक्रम आपण नेहमीच करत असतो. या पंधरा डिसेंबरला आपण आरोग्य शिबिर आणि संत संमेलन आरोग्य शिबिर याकरिता की शरीर निरोगी व्हावं आणि संतांचं संमेलन यासाठी की मन निर्मळ व्हावं. म्हणून आपण सर्वजण यासाठी आमंत्रित आहात. मी पुन्हा आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या सांगतो की कोणीही माझ्या फोनची वाट बघू नका. कोणीही माझ्याकडून आपल्याला काही संदेश किंवा निरोप येईल किंवा जबाबदारी दिल्या जाईल हे कृपया आपण अपेक्षा बाळगू नये. आपण सर्वजण माझे आहात, मी तुमचा आहो. भगवान मतंग ऋषीच्या आशीर्वादाने हे कार्य मी तुमच्या सर्वांवर सोपवत आहो. भगवान मतंग ऋषी आपल्या सर्वांचे कुलगुरू आहेत आणि कुलगुरूच्या नात्याने मी आपल्या सर्वांना ही एक जबाबदारी देतो की येत्या पंधरा डिसेंबर रोजी आपण बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने आपल्याला श्री क्षेत्र मतंग ऋषी आश्रम कासोळादेव इथे यायचं आहे. याकरिता मी पुन्हा तुम्हाला आमंत्रण देतो. सर्वांना माझा प्रेमपूर्वक हरिओम.